हा आहे देशातील सगळ्यात श्रीमंत जिल्हा. पाहा इथे वर्षाला किती असतं एका व्यक्तीचं उत्पन्न. जर तुम्हाला real estate मधील व्यवहाराबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या real estate नॉलेजमध्ये भर घाला. जगातील सगळ्यात श्रीमंत व्यक्ती किंवा देशातील सगळ्यात श्रीमंत व्यक्तीची नेहमीच चर्चा होते. Elon Musk, Mukesh Ambani, Gautam Adani, Jeff Bezos, Bill Gates ही नावं नेहमीच चर्चेत असतात. पण देशातील सगळ्यात श्रीमंत जिल्हा कोणता आहे हे आपल्याला माहीत नसेल. अशा देशातील सगळ्यात श्रीमंत जिल्हा कोणत्या आधारावर ठरवला जातो आणि कोणता जिल्हा सगळ्यात श्रीमंत आहे हेच आपण आज जाणून घेणार आहोत. इकॉनॉमिक सर्व्हेनुसार देशातील सगळ्यात श्रीमंत जिल्हा तेलंगणातील रंगारेड्डी आहे. तेलंगणाच्या रंगारेड्डी जिल्ह्यात प्रति व्यक्ती उत्पन्न अकरा पॉईंट शेहेचाळीस लाख रुपये इतका आहे. सर्वाधिक प्रति व्यक्ती उत्पन्न असलेल्या जिल्ह्यांच्या यादीत गुरुग्राम, बेंगलोर अर्बन, गौतम बुद्ध नगर, नोएडा, सोलन, नॉर्थ आणि साऊथ गोवा, गंगटोक, नामची मंगन, ग्यालशिंग, मुंबई आणि अहमदाबाद याचा समावेश आहे. इकॉनॉमिक सर्वे दोन हजार चोवीस पंचवीस काय सांगतो? इकॉनॉमिक सर्वे दोन हजार चोवीस पंचवीसनुसार रंगारेड्डी जिल्हा प्रतिव्यक्ती उत्पन्नाच्या बाबतीत देशात पहिल्या क्रमांकावर आहे. या जिल्ह्याला I T sector, प्रसिद्ध टेक पार्क्स, बायोटेक आणि फार्मास्युटिकल कंपन्या याचा मोठा फायदा झाला आहे. प्रति व्यक्ती उत्पन्नाच्या बाबतीत देशाची राजधानी दिल्ली देखील रंगारेड्डीपेक्षा खूप मागे आहे. इकॉनॉमिक सर्वे दोन हजार चोवीस पंचवीसनुसार दिल्लीचे प्रति व्यक्ती उत्पन्न चार लाख त्र्याण्णव हजार चोवीस रुपये आहे. दुसरा क्रमांक गुरुग्राम, हरियाणा. प्रति व्यक्ती उत्पन्नाच्या बाबतीत हरियाणातील गुरुग्राम दुसऱ्या क्रमांकावर आहे. येथील प्रति व्यक्ती उत्पन्न नऊ पॉईंट पाच लाख रुपये आहे. गुरुग्राममध्ये बहुराष्ट्रीय कंपन्यांचे ऑफिसेस, बीपीओ आणि कॉर्पोरेट नोकऱ्या यामुळे येथील लोकांचे उत्पन्न देशातील इतर शहराच्या तुलनेत जास्त आहे. संपूर्ण जिल्हा कॉर्पोरेट संस्कृतीसाठी ओळखला जातो. याच शहराजवळ सुलतानपूर राष्ट्रीय उद्यान देखील आहे. तिसरा क्रमांक गौतम बुद्ध नगर, नोएडा, ग्रेटर नोएडा. गौतम बुद्ध नगर प्रति व्यक्ती उत्पन्नाच्या बाबतीत तिसऱ्या स्थानावर आहे. येथील प्रतिव्यक्ती उत्पन्न आठ पॉईंट अठ्ठेचाळीस लाख रुपये प्रतिवर्ष आहे. हा जिल्हा प्रतिव्यक्ती उत्पन्नाच्या बाबतीत जपानच्या बरोबरीकडे वाटचाल करत आहे. तसेच हा उत्तर प्रदेशातील सर्वाधिक उत्पन्न असलेला जिल्हा आहे. चौथा ते दहावा क्रमांक. चौथा क्रमांक हिमाचल प्रदेशातील सोलन, प्रति व्यक्ती उत्पन्न आठ पॉईंट दहा लाख रुपये. पाचवा क्रमांक कर्नाटकातील बेंगलोर शहर, प्रति व्यक्ती उत्पन्न आठ पॉईंट तीन लाख रुपये. सहावा क्रमांक नॉर्थ आणि साऊथ गोवा, प्रति व्यक्ती उत्पन्न सुमारे सात पॉईंट त्रेसष्ट लाख रुपये. सातवा क्रमांक सिक्कीमची राजधानी गंगटोक, प्रति व्यक्ती उत्पन्न सुमारे सात पॉईंट शेहेचाळीस लाख रुपये. आठवा क्रमांक कर्नाटकातील मंगळूर, प्रति व्यक्ती उत्पन्न सहा पॉईंट एकोणसत्तर लाख रुपये. नववा क्रमांक देशाची आर्थिक राजधानी मुंबई, प्रति व्यक्ती उत्पन्न सहा पॉईंट सत्तावन्न लाख रुपये. दहावा क्रमांक अहमदाबाद, प्रति व्यक्ती उत्पन्न सहा पॉईंट चोपन्न लाख रुपये.